श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर काही दिवसातच पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि आपण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक वेगवेगळे उपाय करत असतो. तर त्यातील सर्वात सोपा उपाय म्हणजे शिवलिंगावरती अगदी योग्य पद्धतीने बेलपत्र अर्पण करणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण शिवलिंगावरती बेलपत्र योग्य पद्धतीने कसे वाहावे, किती अर्पण करावे, कोणते बेलपत्र अर्पण करू नये, बेलपत्र कधी तोडावे, कधी तोडू नये अशी बेलपत्राविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बेलपत्र हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. तर आता या पवित्र श्रावण महिन्यामध्ये शिवपिंडीवरती बेलपत्र वाहण्याला खूपच महत्त्व आहे, कारण महादेवांना प्रसन्न करण्यासाठी बेलपत्र तुम्ही नक्कीच महादेवावरती शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. श्रावण महिन्यात महादेवांना प्रसन्न करून आपल्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तुम्ही शिवलिंगावरती हजारो लाखो फुले वाहिली आणि त्याचबरोबर जरी एखादं बेलपत्र तुम्ही शिवलिंगावरती वाहिलं तर त्याचा खूप मोठा फायदा तुम्हाला होतो, कारण बेलपत्र हे महादेवांना खूप प्रिय आहे. असे म्हणतात की देवी पार्वतीने स्वतः भगवान शंकरांची बेलाच्या पानांनी पूजा केली होती, म्हणून बेलाची पाने शिवाला खूप प्रिय आहेत. तर बेलपत्र 3 ते 11 दल या प्रकारे असतात. जितके अधिक दल असतील तितकं उत्तम मानलं जातं. 3 पेक्षा जास्त दल असणारे बेलपत्र तुम्ही शिवशंकरांना वाहिलं तर तुमची कोणतीही मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते. तर जेवढे तुम्हाला जास्त दलाचे बेलपत्र मिळेल तर तेवढ्या दलाचे बेलपत्र तुम्ही त्या दिवशी शिवपिंडीवरती नक्की वाहा. त्यातील त्रिदल बेलपत्र म्हणजेच महादेवाचे त्रिनेत्र आहेत. बेलपत्राच्या 3 पानामध्ये महादेवाचे 3 डोळे आहेत. त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव आहेत. तसेच माता पार्वती, माता लक्ष्मी आणि माता सरस्वती या 3 देवीही आहेत. तर बेलपत्र तोडताना आणि ती शिवलिंगावर अर्पण करताना काही गोष्टींच्या नियमांचे पालन आपण नक्कीच करायला हवं, तरच आपल्याला या पूजेचे फळ मिळेल. तर हे बेलपत्र कधी तोडू नये. तर बेलपत्र हे चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या या तिथीला कधीच बेलपत्र तोडू नये. तसेच संक्रांती आणि सोमवारी सुद्धा बेलपत्र चुकूनही तोडू नये, कारण बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. म्हणून या तिथीला तोडलेली पानं महादेवाला अर्पित करू नयेत.
जर तुम्हाला श्रावणी सोमवारच्या पूजेसाठी बेलाची पानं हवी असतील तर ती आदल्या दिवशीच तोडावी, कारण बेलाची पानं ही कधीही शिळी होत नाहीत. मात्र सोमवारी ही पानं चुकूनही तोडू नयेत. आपल्याला पानं सोमवारी लागायची असतील तर ती रविवारच्या दिवशी तोडून ती स्वच्छ धुवून स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून नक्कीच आपण ती शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. आणि जर तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी गेला आणि तुम्हाला नवीन बेलपत्र मिळाली नाहीत तर दुसऱ्या व्यक्तीने वाहिलेली बेलपत्रसुद्धा तुम्ही पुन्हा पाण्यामध्ये बुडवून ती महादेवावरती शिवपिंडीवरती अर्पण करू शकता. म्हणजे तुम्हाला जास्त बेलपत्र मिळाली नाहीत आणि तुम्हाला 108 बेलपत्र शिवलिंगावरती व्हायची असतील तर तुम्ही एक बेलपत्रसुद्धा पुन्हा पुन्हा पाण्यामध्ये बुडवून ते 108 वेळाही वाहू शकता. त्यामुळे तुम्हाला 108 बेलपत्र वाहिल्याचं फळ मिळू शकतं. म्हणजे एक बेलपत्र तुम्ही 108 वेळाही वाहू शकता. जर बेलपत्र आपण तोडत असाल तर बरेच जण अगदी फांद्या फांद्या तोडून आणतात, पण हे असं बेलपत्र तोडणं हे अत्यंत चुकीचं आहे. बेलपत्र तोडताना बेलाच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही, कोणतेही नुकसान होणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घ्यायला हवी. पानं तोडताना केवळ पानच तोडावी, त्याच्या फांद्या तोडू नयेत आणि झाडाला कोणतेही नुकसान पोचवू नये. बेलपत्र तोडण्यापूर्वी आणि नंतर झाडाला मनातून प्रणाम करावा किंवा मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. बेलपत्र तोडत असताना आपल्या मनामध्ये बेलाच्या झाडाचे आपल्याला आभार मानायचे आहेत. झाडाचे एक एक बेलपत्र तोडून तुम्हाला हवी तेवढी बेलपत्र घ्यायची आहेत आणि ती घरी आणायची आहेत. त्यानंतर ती स्वच्छ धुवून आपण शिवलिंगावरती अर्पण करणार आहोत किंवा बाजारातून आणल्यानंतरही ती आधी चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून मगच ती बेलपत्र आपण अर्पण करणार आहोत. बेलपत्र आणल्यानंतर सर्व बेलपत्र एकत्र करून त्यातली चांगली बेलपत्र बाजूला काढून घ्यावीत आणि खंडित बेलपत्र बाजूला काढून ठेवावीत. कुठेही फाटलेलं, तुटलेलं, कुरतडलेलं, छिद्र असलेलं बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायला घेऊ नये. पूर्ण पाने असलेलं, त्रिदल असलेलं बेलपत्र आपण वाहण्यासाठी घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा आपण झाडाची बेलपत्र तोडून आणतो आणि तसेच ती हातामध्ये घेऊन देवाला जातो, पण तसे न करता एखाद्या ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये घेऊन ही बेलपत्र तुम्हाला घेऊन जायची आहेत. झाडाचे बेलपत्र तोडल्यानंतर बेलपत्राच्या देठाला खाली एक गाठ असते, तर ती तुम्ही बोटाच्या साहाय्याने तोडून टाकायची आहे आणि ती तोडताना तुम्ही चाकू किंवा कात्रीचा सुद्धा वापर करायचा नाही, फक्त ती हाताच्या बोटाच्या सहाय्याने आपल्याला ही गाठ तोडायची आहे. आणि ही तोडलेली गाठ किंवा आपण खराब झालेलं बेलपत्र आहे ते बाजूला काढलं असेल तर ते इतर कुठेही कचऱ्यामध्ये न टाकता एखाद्या झाडाच्या बुंद्याशी तुम्ही टाकायचं आहे, म्हणजे त्याचं पावित्र्य राखलं जाईल.
बेलाची पानं शिवलिंगावरती वाहताना ती नेहमी विषम संख्येमध्ये व्हायची असतात. 1, 3, 5, 11, 51 किंवा 108 अशाप्रमाणे तुम्ही बेलपत्र शिवपिंडीवरती वाहू शकता. आणि जरी 108 बेलपत्र तुम्हाला मिळाले नाहीत तर तुम्ही 51 बेलपत्रही वाहू शकता किंवा एक बेलपत्र तुम्ही 108 वेळाही वाहू शकता. पण कमीत कमी तुम्ही 5 तरी बेलपत्र शिवलिंगावरती जरूर वाहावीत. त्यातील एका बेलपत्रावर चंदनाने किंवा अष्टगंधाने ओम नमः शिवाय आपल्याला लिहायचं आहे. बेलपत्रातील मधले जे मोठे पान आहे त्यावर तुम्ही ओम लिहायचं आहे आणि त्यानंतर खाली जे 2 पानं असतात त्यातील डाव्या पानावरती नम आणि उजव्या पानावरती शिवाय असं लिहायचं आहे. बेलपत्राची जी चमकदार बाजू आहे त्या ठिकाणी आपण हे लिहायचं आहे. जर तुम्हाला लिहायला खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही फक्त चंदनाचा पानावरती एक एक तिलकही लावू शकता किंवा आपल्या श्रद्धेनुसार तुम्ही ओम नमः शिवाय हेही लिहू शकता. आणि त्यानंतर उलटे करून आपल्याला हे बेलपत्र अर्पण करायचं आहे. म्हणजे जे ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे ते महादेवाच्या मस्तकावरती त्याचा स्पर्श व्हायला हवा अशा पद्धतीने आपण ते शिवलिंगावरती व्हायचं आहे.
बेलपत्र जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला शिवपिंडीवरती व्हायचं आहे. म्हणजेच बेलपत्र हे आपल्याला देठ आहे ते विरुद्ध दिशेला करायचं आहे आणि बेलाचं जे मधलं पान आहे ते आपल्या दिशेने, म्हणजेच मधलं पानाचं टोक आहे ते आपल्या दिशेने होईल याप्रमाणे आपल्याला बेलपत्र हे शिवपिंडीवरती व्हायचं आहे. बेलपत्र हे उलटं करून आपल्याला शिवपिंडीवरती व्हायचं आहे. म्हणजेच प्लेन भाग आहे तो शिवपिंडीच्या मस्तकावरती येईल याप्रमाणे बेलपत्र आपल्याला शिवपिंडीवरती व्हायचं आहे.
हे बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सातत्याने व्हायला हवा आणि स्त्रियांनी फक्त नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करताना एक मंत्रही म्हणला जातो, तो म्हणजे त्रिदल त्रिगुणाकारम त्रिनेत्रच त्रिधायुधम त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्र शिवार्पणम. या पौराणिक मंत्राचाही तुम्ही जप करू शकता. म्हणजे या मंत्राचा अर्थ असा आहे की 3 गुण, 3 डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि 3 जन्मांचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला 3 पाने असलेले बेलाचे पान आम्ही अर्पण करतो, असा या मंत्राचा अर्थ होतो. किंवा त्याऐवजी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचाही जप करू शकता. काही दिवसातच श्रावण महिन्याला सुरुवात होईल आणि श्रावणी सोमवारी आपण मनोभावे शिवलिंगाची, शिवशंकरांची पूजा करतो. या दिवशी उपवास केल्याने आणि आपल्या आवडत्या वस्तू भगवान शंकरांना अर्पण केल्याने ते आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही सोमवारी शिवलिंगावरती जरूर बेलपत्र वाहा.
पण ही बेलपत्र आपल्याला सोमवारी व्हायची असल्यास ती आपण रविवारीच तोडून ठेवावी किंवा तुमच्या लक्षात जर राहिलं नाही तर तुम्ही सोमवारी ही बेलपत्र चुकूनही तोडू नका. तर त्याऐवजी तुम्ही मंदिरात जाऊन लोकांनी शिवलिंगावरती वाहिलेली बेलपत्र ती आपण पुन्हा पाण्यामध्ये बुडवून ती सुद्धा तुम्ही शिवपिंडीवरती वाहू शकता. तर या पवित्र श्रावण महिन्यामध्ये महादेवांना प्रसन्न करण्यासाठी बेलपत्र तुम्ही नक्कीच अर्पण करा आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय नक्की करून बघा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. तसेच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.